वैशाखी पौर्णिमेला तथागत भगवान गौतम बुद्ध यांचा जन्म झाला. याच दिवशी त्यांना महाबोधी ज्ञान प्राप्ती झाली. या दिनाचे औचित्य साधून यंदा सर्वत्र बुद्ध पर्व साजरे केले जात आहे. बुद्धम शरणम गच्छामी या त्रिशरण आणि पंचशीलच्या जयघोषात गुरुवारी पंढरपूर शहरात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती समितीचे अध्यक्ष युवक नेते अमित बाळासाहेब कसबे यांच्या अध्यक्षतेखाली महामानव बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक येथे बुद्ध पौर्णिमा मोठ्या उत्साहात आणि विविध कार्यक्रमांनी आयोजन करून साजरी करण्यात आली. यावेळी उत्सव समितीचे पहाटे बौद्ध पहाट व सायंकाळी धम्म रॅलीचे स्वागत करत आलेल्या भीम अनुयायांना महाप्रसाद म्हणून लाडू वाटप करण्यात आले. तत्पूर्वी तथागत भगवान गौतम बुद्ध यांच्या प्रतिमेचे पूजन युवक नेते अमित कसबे यांनी कोणत्याही प्रकारच्या गटातटाचे राजकारण न करता, पक्षपातीपणा न करता सर्व धर्म समभाव या संकल्पनेतून या निळनिशाणाखाली सर्वांनी एक व्हावे असा जयघोष करत प्रतिमेचे पूजन केले. जयंती समितीचे अध्यक्ष होताच युवक नेते अमित कसबे हे ॲक्टिव्ह मोडवर आले असून सर्व महापुरुषांची जयंती साजरी करत अभिवादन करून एकविसाव्या शतकात फुले शाहू आंबेडकर यांचे विचार जोपासण्यासाठी आणि युवा पिढीच्या मनात रुजवण्यासाठी सर्वांनी पुढाकार घ्यावा असे आवाहन केले. तसेच विद्यमान समितीचे अध्यक्ष अमित कसबे यांनी वेगवेगळे उपक्रम घेऊन स्मारकाकडे जनतेचे लक्ष वेधल्याने सोलापूर जिल्ह्याचे माजी आमदार प्रशांत परिचारक, पंढरपूर मंगळवेढ्याचे आमदार समाधान अवताडे तसेच विठ्ठल सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन अमित पाटील यांनी मागील वेळी आंबेडकर जयंतीच्या कार्याचे गुणगान करत पाठबळ देत बुद्ध पौर्णिमेच्या शुभेच्छा दिल्या. यावेळी मध्यवर्ती जयंती समितीचे अध्यक्ष अमित कसबे, योगेश जाधव, बालाजी प्रक्षाळे, शैलेश आगावणे व ज्येष्ठ नेते आप्पासाहेब जाधव, सुनील सरवगोड, बाळासाहेब कसबे, जितेंद्र बनसोडे, सुजित सरवगोड, डीराज सरवगोड, विष्णू दायजे, संजय सावंत, सुखदेव माने, जितेंद्र आठवले, श्रीरत्न झेंडे यासह अनेक मान्यवर व भीम अनुयायी उपस्थित होते.